अमरावती शहराच्या मध्यभागी इर्विन ते राजकमल उड्डाण पुलावर आज दुपारी एक अत्यंत दुर्दैवी घटना घडली. सिटी न्यूज कार्यालयासमोर एक महिला पेट्रोल टँकर खाली चिरडून गंभीर जखमी झाली आणि उपचारासाठी नेत असताना तिचा मृत्यू झाला. ही संपूर्ण घटना शहर प्रशासनाच्या हलगर्जीपणाचे जिवंत उदाहरण बनली आहे. MH 27 C 9008 या क्रमांकाच्या दुचाकीवरून निघालेल्या वर्षा काळंगे, वयवर्ष 52, राहणार अर्जुन नगर, या महिला सिटी न्यूज कार्यालयाजवळ उड्डाण पुलावरून जात असताना MH 27 BX 7459 क्रमांकाच्या भारत गॅस पेट्रोल टँकरने त्यांना चिरडले. महिला गंभीर जखमी अवस्थेत रस्त्यावर तडफडत पडल्या. मात्र अँब्युलन्स यायला तब्बल 20 मिनिटे उशीर आणि पोलीस स्टेशन अवघ्या 5 मिनिटांवर असूनही पोलीस 30 मिनिटांनी पोहोचले. दरम्यान ट्रॅफिक पोलीस 15 मिनिटांनी घटनास्थळी दाखल पाहून नागरिक जमा झाले, पण कोणी पुढे येऊन मदतीसाठी सरसावलं नाही. कोणी फोटो घेत राहिले तर कोणी व्हिडिओ काढत राहिले. वर्षा काळंगे यांना अखेर गंभीर अवस्थेत रुग्णालयात दाखल करत असतानाच त्यांचा मृत्यू झाला. हा अपघात केवळ वाहन चालकाच्या बेजबाबदारपणामुळे नाही, तर आपल्या आपत्कालीन यंत्रणांच्या वेळेवर न पोहोचण्यामुळे एका निरपराध महिलेचा जीव गेला. शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी घडलेल्या अशा घटनांनाही प्रशासन वेळेवर प्रतिसाद देत नाही, तर सामान्य माणूस सुरक्षित आहे का?